आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. साताऱ्याच्या खंडाळ्यामध्ये नागरी सुविधा केंद्रातील व्यवस्थापनाबाबत अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. सेतू चालकानं ऐपतदार दाखवल्यासाठी अतिरिक्त शुल्काची मागणी केली आणि त्यामुळे एका सामाजिक कार्यकर्त्यानं चक्क कपडे गहाण ठेवल्याची घटना समोर आली आहे आणि त्यामुळेच तहसील कार्यालय परिसरात चांगली चर्चा रंगली आहे. या प्रकरणामुळे सेतू कार्यालयाची अब्रू मात्र चव्हाट्यावर आली आहे. तहसील कार्यालयातनं तालुक्याचा कारभार चालवला जातो आणि या कार्यालयातल्या जनतेशी निगडीत असणारे नागरी सुविधा हे महत्त्वाचं केंद्र, शालेय अथवा शासकीय कामानिमित्त आवश्यक दाखले इथनंच दिले जातात. मात्र या केंद्रातनं नागरिकांना वारंवार दाखल्यासाठी चकरा माराव्या लागतात. आर्थिक फसवणूक करणे, नागरिकांना तुच्छतेची वागणूक देणे अशी वर्तनं इथे सुरू आहेत. सामान्य नागरिकांसोबत उच्च पदस्थ अधिकाऱ्यांकडूनही अधिकच्या पैशाची मागणी केली जाते आणि यामुळे सेतू विभाग कायमच चर्चेत राहिलाय.